स्वर्गापेक्षा सुंदर असा, स्वर्गापेक्षा सुंदर असा आमचो ह्यो कोकण. तुम्ही येऊन बघा आणि बघून जावा, प्रसन्न होतला मन, तुमचा प्रसन्न होतला मन. असो आमचो ह्यो कोकण, असो आमचो ह्यो कोकण. रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग जिल्ह्यात विसावली गाव. जगाच्या नकाशात शोभून दिसता आमच्या कोकणचा नाव. सह्याद्रीच्या डोंगररांगातून फुलला नंदनवन. तुम्ही येऊन बघा आणि बघून जावा, प्रसन्न होतला मन, तुमचा प्रसन्न होतला मन. असो आमचो ह्यो कोकण, असो आमचो ह्यो कोकण. रामेश्वर, आरेश्वर, कुणकेश्वर, रवळनाथ, वेतोबा, मार्लेश्वर, लिंगेश्वर, हरिहरेश्वर, राजापुरात अवतरता गंगा, भगवती सातेरी भद्रकाली, पावनाई निर्वाई भराडी, चाकमाता विठराई नवलाई, भैरी भवानी गावदेवी, देवी देवतांका महापुरुषांका करताव आम्ही वंदन. तुम्ही येऊन बघा आणि बघून जावा, प्रसन्न होतला मन, तुमचा प्रसन्न होतला मन. असो आमचो ह्यो कोकण, असो आमचो ह्यो कोकण. जांभळा, करवंद, फणस, काजू, नारळी, पोपळीच्यो बागो, कोकणाची शान जगात मिरवता देवगडचो हापूस आंबो, सुपारीची झाडा, कोकमाचो आगुळ, दारात केळीचो बन. तुम्ही येऊन बघा आणि बघून जावा, प्रसन्न होतला मन, तुमचा प्रसन्न होतला मन. असो आमचो ह्यो कोकण, असो आमचो ह्यो कोकण. कोकणात आमका लाभलो असा समुद्राचो किनारो, डोंगराच्या कुशीतून व्हावता बघा धबधब्याचो फवारो, परशुरामाची पावन भूमी करताव तिका नमन. तुम्ही येऊन बघा आणि बघून जावा, प्रसन्न होतला मन, तुमचा प्रसन्न होतला मन. असो आमचो ह्यो कोकण, असो आमचो ह्यो कोकण. कोकणात आमच्या दशावतार डबल फेमस. नमन जाकडी शक्ती तुरा, शिमग्याचो उत्सव झकास. परंपरा ही लोककलेची जपता मनापासून. तुम्ही येऊन बघा आणि बघून जावा, प्रसन्न होतला मन, तुमचा प्रसन्न होतला मन. असो आमचो ह्यो कोकण, असो आमचो ह्यो कोकण. घावणे आंबोळी शेवये आमका आवडता झुणका भाकरी. कुळदाची पिठी दोडये माशे याचीच चव लय न्यारी. सुको बांगडो मळये माशे कुर्ल्याचा हो कालवण. गोलमो बोंबील बोडाये माशे शिवल्याचा हो कालवण. तुम्ही येऊन बघा आणि बघून जावा, प्रसन्न होतला मन, तुमचा प्रसन्न होतला मन. असो आमचो ह्यो कोकण, असो आमचो ह्यो कोकण, असो आमचो ह्यो कोकण.